शेवटी केलंस ते काय? युद्धाला पृष्ठभाग दाखवून पळून गेलास. युक्ती प्रयुक्ती वापरलीस, हरकत नाही.
अहो नमस्कार.
नमस्कार.
बरं झालं आपण वेळेवरती धावून आलात आणि माझी संकटातून मुक्तता.
मला सांगा, हे चौकडे पसरलेलं घनदाट अरण्य, या घनदाट अरण्यात तुम्ही एकट्या कशा?
काय? हो, मी यालाही कारण आहे. माझ्या मनातील इच्छा की वनव्यवहार करावा म्हणून माझी पावलं इथपर्यंत पडली.
वनविहार करण्यासाठी अरण्यात आलात, सोबत कुणी नाही,
हो, नाही, मी एकटीच.
मग अशा एकट्या फिरत जाऊ नका, कारण या कमलासुरासारख्या कैकरी असुरी शक्ती वन्य प्राणी या अरण्यात वावरतायत, उगाच कुणाच्या तरी भक्षस्थानी पडाल.
बरोबर बरोबर आहे तुमचं, पण माझी इच्छा होती म्हणून मी आले होते. पुन्हा केव्हाच येते. पण मला सांगा हो, ज्या देवमाणसानं माझी संकटातून मुक्तता केली, नाव काय म्हणाल आपलं?
हम्म उज्जैनी नरेश राजकर्ता राजा सूर्यतेज,
हा, म्हणजे तुम्ही देखील एक राजकर्ते आहात.
राज रक्त आमच्या सर्वांगात वाहत आहे.
पुन्हा एकदा नमस्कार करते मला.
आशीर्वाद. पण काय हो, माझी ओळख आपल्याला झाली, आपलं नामविधान कळेल का?
काय? हो, माझं नाव विधी.
कोण कुठल्या राहण्याचं वसतिस्थान?
स्वानंदपूर नगरीचे राजकर्ते राजा स्वानंद यांची भगिनी स्वानंदी माझं नाव.
अरे वा, स्वानंदी, राजकन्या स्वानंदी आणि वनशोभा पाहण्यासाठी तुमचं इथपर्यंत आगमन.
हा, हो
मग चला, अशाच तुमच्या स्वानंदपुरापर्यंत चला. एकट्या जाल ना की सोडायला येऊ?
हो, नाही नाही, मी एकटी जाईल याची आवड.
मदतीची गरज असेल नक्की सांगा. ओळख झालेली आहे, केव्हा तरी ग्रंथिका झाली, हात दाखवा म्हणजे झाला.
कधी होशील माझा सांग सख्या तू, जीव हा तुरला.
हो, काय
काय? काही नाही हो.
काय कोण कोणत्याही मुखोद्गार मुखावटे बाहेर पडताय
कुठं काय तुम्हाला भास होतो? मी काही बोललेच नाही. तुम्हाला काहीतरी वेगळा भास होत असतील म्हणून पुन्हा माघारी आलात की काय
म्हणजे कर्णपिशाच.
असू शकतं.
वा, हरकत नाही.
मी तुम
आम्हाला कोकळेचे स्वर कानावर पडले म्हणून माघारी फिरलो.
हा हा हो हो ठीक.
येतो, ओळख ठेवा.
कधी होशील माझा सांग सख्या तू, जीव हा तुरला.
थांबा,
काय झालं?
तुम्हाला पाहिल्यानंतर मला वाटलंच होतं हे भाव तुमच्या अंतरी वावरतायत.
काय? हम्म,
सर्वांगावर वावरणारे वस्त्रालंकार पाहिले,
ओळखलात?
हे रूपवान सौंदर्यवान सौंदर्य आमच्या अगदी काळजात भरलं, हृदयात भरलं आणि मनाच्या ठिकाणी एकच विचार वावरू लागले,
हम्म, आणि कोणते?
किती अधीर मन झाले सखे ग तुझ संगे मिलनाला. अधीर मन झाले सखे ग तुझ संगे मिलनाला. किती अधीर मन झाले सखे ग
कधी होशील माझा सांग सख्या तू जीव हा तुरला.
माझ्यासाठी.
कधी होशील माझा सांग सख्या तू जीव हा तुरला.
मन झाले सखे ग तुझ संगे मिलनाला. किती अधीर मन झाले सखे ग तुझ संगे मिलनाला. किती अधीर मन झाले. छंद जीवाला तुझाच जडला.
माझा
छंद जीवाला छंद जीवाला छंद जीवाला तुझाच जडला.
तुझ्या संगे कुंकुनी गेला, तुझ्या संगे, तुझ्या संगे, तुझ्या संगे, तुझ्या संगे कुंकुनी गेला.
माझ्या संगे कळेना फुल पाखरा, कळेना फुल पाखरा.
सवनी गाना मला.
अधीर मन झाले सखे ग तुझ संगे मिलनाला. अधीर मन झाले सखे ग तुझ संगे मिलनाला. किती अधीर मन झाले सखे ग तुझ संगे मिलनाला.